Hello hi friends, Mayuri's किचनमध्ये आज आपण पाहणार आहोत झटपट होणारा कोळंबी भात. त्यासाठी 1.5 कप बासमती तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून अर्धा तासासाठी मी भिजत ठेवले. तांदूळ अर्धा तास भिजवल्याने भात सुटसुटीत आणि मोकळा फुलून येतो. फोडणीसाठी बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, मिरची आणि कढीपत्ता घेतला. कोळंबी मॅरिनेशनसाठी सर्वात आधी मीठ, हळद, लाल तिखट, गरम मसाला, धने पावडर आणि बिर्याणी मसाला टाकून घेतला. नंतर त्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 2 चमचे हिरवं वाटण, पाव कप दही टाकून मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं. कोळंबीला अर्धा तासासाठी मॅरिनेट होण्यासाठी ठेवून दिले. इथे मी मध्यम आकाराचा बटाटा चिरून घेऊन तेलावर लालसर रंगापर्यंत तळून घेतला. कोळंबी भातामध्ये तळून घेतलेला बटाट्याची चव खूप छान लागते. उरलेल्या तेलामध्ये मोहरी जिऱ्याची फोडणी दिली. मोहरी चांगली तडतडल्यावर त्यावर किसलेला आलं लसूण टाकून व्यवस्थित परतवून घेतले. फोडणीमध्ये एक मिरची उभी चिरून आणि 7-8 कढीपत्त्याची पाने टाकून फोडणी व्यवस्थित परतवून घेतली. नंतर फोडणीमध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून गुलाबीसर रंग येईस्तोवर परतवून घेतला. कांदा लवकर पोळण्यासाठी त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि हळद टाकून व्यवस्थित परतवून घेतली. नंतर त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतला. टोमॅटो व्यवस्थित परतवून झाल्यावर त्यामध्ये तळलेला बटाटा आणि मॅरिनेट केलेली कोळंबी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतली. कोळंबी व्यवस्थित परतल्यावर त्यामध्ये 1 चमचा बिर्याणी मसाला टाकून परतवून घेतला. 5 मिनिटे कोळंबीवर झाकण ठेवून वाफ आणून दिली. पुन्हा एकदा मिश्रण व्यवस्थित परतवून त्यामध्ये भिजत ठेवलेला तांदूळ टाकून व्यवस्थित परतवून घेतला.
बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतली. कोळंबी भातासाठी मी 1.5 कप तांदूळचा वापर केला होता. आता आपल्याला यामध्ये दुप्पट पाणी म्हणजे 3 कप गरम पाणी घालायचे आहे. भातामध्ये पाणी घातल्यानंतर पुन्हा व्यवस्थित मिक्स करून कुकरचं झाकण लावून कुकरला मध्यम आचेवर 3 शिट्या करून घेतल्या. आपला झटपट आणि चमचमीत असा कोळंबी भात तयार आहे. तुम्हाला ही झटपट होणारी चमचमीत अशी कोळंबी भाताची रेसिपी कशी वाटली हे मला नक्कीच कळवा आणि घरी एकदा नक्कीच करून बघा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर मयुरीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.